तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा विठ्ठल रुक्माईचा जे काय बॅनर एडिट आपण केलेला आहे. तर काही विषय नाही, टॉप लेवलमध्ये आजचे पण बॅनर झालेले आहे. तर आज मी टोटल तुम्हाला तीन बॅनर देणार आहे. डायरेक्ट प्रीसेटच्या लिंक दिलेली आहे, कारण आधीच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला मी बनवायचं कसं ते सांगितलं होतं. तर याच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट तुम्हाला बनवलेले जे काय प्रीसेट जे असतात त्याची डायरेक्ट लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर तुम्ही तिथून जे काय ते जे प्रीसेटच्या लिंक आहे ते ओपन तुम्हाला करण्यात काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला how to material हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. आणि जे काही ते प्रीसेट आहे त्याला तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो, काय विषय नाही, टॉप लेवल आहे. तर सर्वात आधी काय करा तुम्ही, जे काय मी तीन बॅनर तुम्हाला प्रीसेट दिलेले आहेत तर ते बॅनर बघून घ्या. आणि त्यानंतर आपण जे काय कसं त्या बॅनरला आपण चेंजेस करू शकता आणि कसे आपले फोटो ॲड करू शकता तर ते मी सांगणार आहे पुढे. ते सर्वात आधी काय करा तुम्ही, जे काय आता बॅनर आहेत ते बघून घ्या. तर बॅनर बघले भावांनो, कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बॅनर जर तुम्हाला आवडले असतील तर एवढं लाईक करून टाका, कारण तुमच्या भावाचे म्हणजे चॅनल टॉप लेवललाच असते, काही विषय नाही. टॉप लेवलमध्ये जे काय सर्व जे काही तुम्हाला एवढं चॅनलमध्ये शिकवलं जात असते. तर चला मग लगेच आपण आजचं जे काय आहे ते बॅनर कसं एडिट करायचं ते सगळं सगळं एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊयात. सर्वात आधी काय करावं लागेल तुम्हाला, एका ॲपची गरज लागेल, ती म्हणजे या ॲपची ॲपची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. हे आपल्याला ओपन करायचं आहे, इथून बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे, रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती. तर यावरती अशा प्रकारे एकदा क्लिक करून घ्या तुम्ही. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, इथून तुम्ही कोणता पण एक फोटो तुमचा सिलेक्ट करायचा आहे. समजा मी माझा कोणता पण एक फोटो करून घेतो अशा प्रकारे. अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं वेट करायचं आहे, म्हणजे एकदम एच डी क्वालिटीमध्ये हे रिमूव्ह करून देत असते तुम्हाला फोटो. आता तुम्हाला साधे जरी रिमूव्ह करायचे असेल तर तुम्हाला खूप सारे वेबसाईट पण भेटून जाते. तर एच डीमध्ये करायचं असेल तर हे ॲप घ्यायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं, वर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता टॉप लेवलमध्ये जे काय सेव्ह झालेलं आहे. आणि हो भाऊ, या व्हिडिओचे जे काय मटेरियल आहे ते मटेरियलची पण डायरेक्ट तुम्हाला लिंक दिलेली आहे मी. तर सर्व तिथे बघू शकता अशा प्रकारे जे का पहिला बॅनर आहे ते मी अशा प्रकारे बनवलेलं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे काही दुसरा बॅनर आहे ते पण बघून घ्या, अशा प्रकारे दिलेलं आहे. आता डायरेक्ट तुम्हाला या प्रीसेटच्या लिंक दिलेली आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, काही विषय नाही. आता फक्त काय करायचं, तुम्हाला तुमचे फोटो चेंज करायचे आहेत. तर आता सर्वात आधी काय करायचं आहे, जे काही तुम्हाला जे बॅनर आवडलेले आहे ते बॅनरवरती अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर जे काही वरती फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून स्टारवरती जायचं आहे. स्टारवरती आल्यानंतर आता काय करायचं आहे, इथून जे काय तुमचे फोटो आहेत, आता जे काय आपण रिमूव्ह केलेले फोटो आहेत ते फोटो कोणता पण एक अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे.
आता वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जे काय तुमचा फोटो अशा प्रकारे फोटो पण साईडला लागू शकतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर इथून मोठा अशी जायचं जायचं आहे त्यामुळं आणि तो बरोबर अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे फोटो. अशा प्रकारे सेट केल्यानंतर जे काय आता बॅनर आपलं एकदम बनवून रेडी झालेला आहे. तर अशाच प्रकारे जे काय तुम्ही दुसरे पण बॅनर एडिट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि स्टारवरती क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं आहे, जे काय तुमचा दुसरा फोटो आहे ते ॲड करायचा आहे आणि त्या त्यानंतर मोठा जायचं जायचं आहे आणि याला पण आपण अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये बघू शकता अशा प्रकारे दिसून जाणार आहे. तर त्यानंतर जे काय एक नंबरचा आहे पण याला पण आपण ॲड करून घेऊ. फोटोवरती क्लिक करायचं, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि स्टारवरती क्लिक करायचं आहे. आता इथून जे काय दुसरा फोटो आहे ते ॲड करायचं आहे अशा प्रकारे आणि मोठा जे जाऊन याला पण आपण अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला एकदम टॉप लेवलमध्ये बॅनर एडिट होऊन जाते, काही विषय नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जा. भेटतंय का नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलचे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि जे काय बॅनरचे जे काय आधीचा व्हिडिओ बघितला नसला तर बघून घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते आपण व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय टॉपचे व्हिडिओ आहेत ते नक्की बघत राहा.